नाही त्याची उंदीर, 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 उंदीर. आई, उंदीर आहे खाली, लवकर या. दहा वाजता निघायचं होतं, अजून तुमचं कशातच काही नाही. तर आता ऋषी ते चालले. बाय बाय ऋषी. करमणार नाहीये तीन चार दिवस.
करमल करमल.
आणि तुमचा प्रवास सुखाचा हो.
तिला पण बाय बाय सांग माझा.
Hey guys, good morning and welcome to our new blog. So आता मी आंघोळ वगैरे करून तयार झालेली आहे, कारण की मला जायचं आहे बँकेमध्ये. मला आहे ना पोस्टाच्या बँकमध्ये खातं ओपन करायचं आहे. तर आईंचं खातं त्यांनी ओपन केलं होतं, सो त्यांना माहिती आहे काय काय प्रोसेस वगैरे आहे. सो मला त्याच सांगणार आहे की कसं काय ओपन करायचं, म्हणून आई आणि मी आता पोस्टामध्ये चाललोय. तर त्याआधी आम्हाला शॉपवर जायचं आहे, कारण की शॉपवर माझं एक पार्सल आलेलं आहे, तेवढं पार्सल मला घेऊन यायचं आहे घरी. तर पहिले आम्ही शॉपवर जाऊ, ते पार्सल घेऊ आणि त्यानंतर आम्ही बँकमध्ये जाऊ, बँकमध्ये खातं ओपन करू आणि मग घरी येऊ. ऋषीचं आहे ना दात इतके दुखताय, ते जे आहे ना हे सर्व सोललेलं आहे, त्याचं पूर्ण होट सोलल्यावरचा. तुला आहे ना मी येताना ते वॅक्स घेऊन येते का तू डॉक्टरकडे जातो, ते लावून देतील प्रॉपर.
नाही, तू घेऊन ये ना त्यांना म्हणा जमल घरी, नाही जमलं घरी तर मी जातो त्यांच्याकडे. मला बोलायला पण त्रास होतोय.
बरं ठीक आहे, मी येताना आहे ना ते वॅक्स घेऊन येते आणि तुला लावून पण देते. जर जमलं तर ठीकच आहे, नाही जमलं तर मग तुला हॉस्पिटलमध्ये जावंच लागेल. मला माझं आवरलं, तुम्ही जेवण करताय
मेरे को खाना खाने देना.
आणि माझंच ब्लॉग बघत बसले. वाव, असंच बघायचं, असं सर्वांनी ब्लॉग बघायचं जेवण करताना. खातं ओपन करायला काय काय लागणार आहे? फक्त आधार कार्ड, दोनशे रुपये.
आधार कार्ड दोनशे रुपये.
पण कॅश लागणार आहे का हे कॅश का? अरे देवा. तर आता आईंचं पण आवरलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय. सर्वात आधी ना आम्हाला गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं आहे, कारण की या गाडीमध्ये पेट्रोल खूप कमी आहे. यार या गाडीच्या सीटावर लाल मुंगे आहे आणि चावले तर गाडीला पण मुंग्या लागतं. मी पहिल्यांदाच बघितलंय. आपली गाडी पण गोड आहे वाटतं.
गाडी नाही लागत काहीतरी गोड.
तर शॉपवर येऊन मला माझं पार्सल पण भेटलेलं आहे. हा घरी येत होता तर डिस्कवर चार वेळेस बंद पडली. कस काय रे, तिला तर आता सर्व्हिसिंग केलेली आहे.
नाही करेल सर्व्हिसिंग, नाही करेल.
काय माहिती
मला असं वाटतंय ना त्या गाडी म्हणजे जिथं आपण दुरुस्तीला टाकलं होतं ना त्याने काही केलेलंच नाहीये, फक्त देऊन दिल्या अशा. टिवा मधला जो डक होता ना तो सुद्धा काढलेला आणि एक वाकडी वाकडी गाडी चालते, एवढा हात गळून आला ना तिथून इथे येतो. हॉर्न पण वाजत नाहीये,
नको राहून दे, संध्याकाळी जाऊ आपण.
हा, हॉर्न नाही वाजत तिचं.
हा
हॉर्न पण वाजत नाहीये, इकडचा ब्रेक पण वाजत नाही. म्हणजे इकडचा जर ब्रेक दाबून आपण चालू केली ना गाडी चालूच होत नाही. इकडून चालू होते.
हो, काकालाच पाठवून दिले.
तेच गेलं ते आणि पुढच्या गाडीत ते पुढच्या टायरचं हे पण नाही निघलं डग.
हा.
काय म्हणतात नाही नाही.
डग निघलाच नाही, तिरपी चालते ना गाडी, मला लगेच कळतं ते डग.
हम्म.
माझं तर अकाउंट काही ओपन झालं नाहीये, त्यामुळे ना मी ऋषीच्या दाताला लावायला वॅक्स घ्यायला आली होती, कारण की त्याला ना दाताचं हे खूप जास्त टोचतंय. पण तेवढ्यातच मी बघितलं की ऋषी सुद्धा हॉस्पिटलला आलेला आहे, कारण की त्याला आहे ना ते बिलकुल सहनच होत नव्हतं.
ए, तू काय घेतलं एकशे पस्तीस रुपयाचं?
तुझ्यासाठी खाऊ ये तू नाही ठेवलं ते आम्ही, सांगू नको हा त्याला.
कुठे काय आहे रे?
तुझ्यासाठी खाऊ आहे, तुला लय आवडतं.
आहे काहीतरी.
याच्यात नाही आहे ते डिक्की ते. शांत बस.
मग बघून येतो. केक असेल, फ्रूट केक.
नको. नाही.
मग काय, चिकन बिर्याणी,
छान आहे, तुला आवडतं पण.
केळीचे चिप्स असेल.
इथून कुठून चिकन बिर्याणी घेणार आहे?
आता
हो, हे तर दे, टिप्स तर दे.
केळीचे चिप्स गोड असतं आणि तुला आवडतं ते.
तुला आराम भेटेल ना असं काहीतरी.
हा मस्त, तुला असं खाताना एकदम भारी थंड थंड वाटेल.
आईस्क्रीम.
नाही
गु.
काय लय पागल आहे.
ते थंड वाटेल का तुला?
तू लावून येते वॅक्स, मग मी तुला घरी आल्यावर देते. तोपर्यंत मी फ्रीजमध्ये ठेवून देते त्याला.
हे आल्प्स गुडनेस पार्सल आलं का?
हा त्याचा व्हिडिओ करायचा आहे मला.
मला देशील ते नंतर यूजला.
ओके, आता आलोय आम्ही घरी आणि तिथे ना हॉस्पिटलच्या साईडलाच आहे. इतका छान वास येत होता ना, म्हणून मी आमच्यासाठी कचोरी आणलेली मस्तपैकी. इतका छान वास येत होता ना. आणि खूप दिवसांनंतर मी कचोरी खाणार. मला एवढा दम लागलाय ना की मला बोलताना पण असं मध्ये मध्ये अटकते मी. आणि ऋषीसाठी ना हा पेढा आणलेला आहे, कलाकंद. त्याला आहे ना जाड असं कडक वगैरे काही खाता येणार नाही ना, म्हणून त्याच्यासाठी मी हे घेतलंय. तर आता आम्ही तर कचोरी खाल्लेली आहे, पण ऋषी ना कचोरी नाही खाऊ शकत, त्यामुळे ना मी त्याच्यासाठी उपमा बनवते. मस्त पातळ उपमा बनवल आणि एकदम टेस्टी टेस्टी की त्याने पोटभर खाल्ला पाहिजे. तर त्यासाठीच आहे ना मी कांदा पण एकदम बारीक कापलेला आहे, टोमॅटो पण एकदम बारीक कापलेला आहे आणि लसूण सुद्धा बारीक कापून घेते, म्हणजे त्याला आहे ना जास्त चावायची गरज नाही पडली पाहिजे. तर आता या ठिकाणी आहे ना मस्तपैकी पातळ पातळ उपमा आहे ना मी ऋषीसाठी बनवलेला आहे. पण आता ऋषीला किती वेळ लागतो काय माहिती आता. तू की नाही डोळे बंद कर, मी तुला एक सरप्राईज देते. डोळे बंद कर, तो डोळ्यांवर हात ठेव, हात ठेव, हा आता एक हात समोर कर, समोर कर.
श्रीखंड.
श्रीखंड नाही, कलाकंद आहे.
कलाकंद का?
किती नालायक आहे, खुश पण नाही झाला.
हो हो, येस येस येस. मग काय का रे, तुला स्क्रिप्ट दे म्हणतोय लिहून.
लिहून देणार आहे तू, तू लिहितो ना स्क्रिप्ट, आता तेवढी लिहून दे ना, लिहून दे गपचूप. तुझ्यासाठी बघ उपमा पण करून ठेवला, मग तू काय माझी स्क्रिप्ट नाही लिहू शकत नुसती मध्ये.
आधी उपमा खाल्ला, स्वतःसाठी तीन कचोरी आणली, माझ्यासाठी कलाकंद.
ए तीन नाही गबस.
मग
तुला माहितीये का कचोरी किती घेतल्या मी?
हा
पाच घेतल्या. आम्हाला सर्वांना किती रुपयाच्या? सेव्हन्टी फाय रुपयाच्या. म्हणजे कलाकंद कितीचं? साठ रुपयाचं.
हा, मग बघ, तुमचं सेव्हन्टी फाय रुपीजचं आणि मला साठ रुपयाचं.
मग काय बघ, आणि तिच्यात आम्ही पाच जण खाल्लं. तुला हे उपमा नाही बनवून दिलं इतकं छान टेस्टी मस्त उपमा आहे ना.
ते नाही तसं. उपमा की पिठलं आहे.
नावं ठेवून घे पहिले, बनवूनच नसतं द्यायला पाहिजे. मी मस्त बसूनच राहत जाणार आता, तू थांब.
आणि ते मी पण नाही खात, सॉरी म्हणत नाही पण मी पण
बनवूनच. Sorry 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 sorry, खाऊन घे. अरे ते तुला खाता नाही येणार.
चुरा करून खातो मी.
मोजलेल्या होत्या रे ते, बरोबर पाच आणलेल्या होत्या. तुझी नव्हती तिच्यात कचोरी. खाता येईल का पण तुला ती कचोरी?
खातो मी हळूहळू.
तुला माहितीये का हर्षदचा तीन दिवसाचा ब्लॉग किती मिनिटाचा भरावा? किती मिनिटाचा भरला असेल हर्षद?
एक तास तरी भरला असेल, एक दीड तास नाही, दहा मिनिटं, दहा मिनिटं, अर्ध्या तासाचा.
अर्ध्या तासाचा भरला असेल आहे ना?
नाही रे, दहा मिनिटाचा पकडला ना मी त्याचा फक्त.
किती मिनिटाचा भरला होता हर्षद?
Four point.
काल सहा होता. सहा मिनिटाचा होता. तो पूर्ण क्लिप जोडून सुद्धा पाच मिनिटाचा बनत नव्हता.
ब्लॉग चालू कर पटकन.
ब्लॉक ब्लॉक चालू.
हा केला ना.
अभ्यास करत नाही तर नाही,
अरे केला ना.
ये बघ, याचा हॉल तिकीट आहे ना बघ, याच्यातच होतं बुक मध्ये.
ब्लॉग तरी करणार.
आणि आल्या आल्या रडायला चालू केलं की काठी घे, झाडू घे इकडं, घे संकेत झाडू.
नाही नाही नाही.
हे देऊ का?
मी मारतो मी मारतो.
ए नाही थांब,
मारा.
हे देऊ का?
सापडलं ना
हे
कुठं होतं?
बुक वय मध्ये नोटबुक
मी याच्यात ठेवलं होतं, ह्या टेक्स्टबुक मध्ये याच्यात ठेवलं.
त्याच्यात चालू.
मग तिच्यात कसं गेलं?
अगं त्याला पाय आले असं.
काय माहिती, मला काय माहिती.
हे डोक्याला लागून देते.
तू मार काय मग,
ऋषी ते त्याला ते तिखट
पप्पा हे जर लागलं डोक्याला तर
जा कचोरी खा, जा तिथ कचोरी ठेवलेली तुझी.
आरोहीने माझ्यासाठी कलाकंद आणलं होतं म्हणे ना, अर्ध तर तिनेच खाल्लं.
किती टर्रा आणतो रे, त्याला म्हटलं टेस्टला दे, तू एवढूस एवढूस दिलं आणि त्यातल्या त्यात म्हणतो अर्ध तिनंच खाल्लं.
हे बघा
बा
संख्या, अर्ध नाही खाल्लं तिने.
जाऊ दे, एक काम कर भावा, तिला पाहिजे ना डब्बा पुसाला तिच्याकडे दे, ती एकदम
पुसायला काय
मी खाल्लं का अर्ध?
एकदम क्लीन करेल ना
मग?
जाऊ दे, पूर्ण खाऊन घेते मी आता.
ती.
हा हा आता अर्ध खाल्लं तर खाल्लं, पूर्ण पण मागती बघा कॅमेरा समोर.
जाऊ दे जाऊ दे, तू नको खाऊ, जाऊ दे जाऊ
हट चल.
झूठ बोल रही है.
दे जाऊ दे, पूर्णच देऊन टाक मला, देऊन दे ना भामट्या. तर आता ना रेशन मला उरलेलंच उरलेलं आहे ना, खायला दिलेलं आहे, पण एवढं पण वाया नको जायला म्हणते, खाऊन घेणार आहे मी.
आता ती एकदम क्लीन करेल त्याला एकदम.
झालं का? का आता अजून काही बाकी खायचं?
येस.
हा झालं बाई.
नो.
वचर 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 खातो. ते क्लिप लावलेली तर थोडं जपावं लागतं त्याला, हळूहळू खावं लागतं. त्याचं तसं काही नाही, आचर वचर खातो आणि मग दुखतंय दुखतंय करतो.
हा म्हणून मग मी माझी सतरा वेळेस क्लिप तुटती, माझं क्लिप बाहेर येऊन जाती आहे की नाही. मी वत्तर वत्तर खातो म्हणून मी गाडीच्या स्पीड ब्रेकरवर माझी क्लिप तुटून जाती.
दुखत नाही का? मी एवढे नाटकं केले का? माझं दुखतंय, मी हे खात नाही ते खात नाही.
मी नाजूक आहे, तू सारखा कॅरेक्टर ना कर म्हशी सारखा.
ऋषी आणि त्यांनी ना गाडी इथे आणलेली, कारण की गाडीला आहे ना धुवायची पण आहे आणि पुसायची पण आहे, कारण की त्यांना आज जायचंय अहमदाबादला. गाडीमधून सर्व क्लीन करायची, बाहेरून नका करू, कारण की इतकं पावसाचं वातावरण झालंय ना, पाऊस येणारच आहे.
आम्हाला मध्ये बसायचंय, मध्ये बसायचंय म्हणून फक्त मध्ये क्लीन पाहिजे.
बामट्या हो. आणि बाहेरून
बाहेरून ते आता पावसामुळे किती बी केली ना तर घाण होणारच आहे.
हा, कारण की आज पाऊस येणारच आहे, शंभर टक्के येणार आहे.
आणि ते वातावरण असं आहे, थोडं चिकट थोडं खराब, तर गाडी अशी डाग पडता गाडीवर, निघत नाही पावसामुळे त्याच्यामुळे.
हम्म त्याच्यामुळे जोरदार पाऊस आला ना तर साफ होऊन जाईल.
आता आरोही क्लिनिंग करते थोडीशी, त्या अंगावर पडून थोडं बा बाहेर घे.
हे किती घाण निघाली, भारी आहे रे, मज्जा येते ना करायला.
तूच कर मग आता पूर्ण गाडी.
तर आता ना यांनी ऑलमोस्ट गाडी आवरलेली आहे, मधला कचरा वगैरे आहे ना ते सगळा बाहेर काढलेला आहे. ते जे व्हॅक्यूम आहे ना त्यामध्ये ना सर्व डर्ट, सर्व छोटे छोटे बारीक बारीक जे खडे वगैरे राहतात ना ते सर्व ते ओढून घेतं. तर हे ना खूप फायद्याचं आहे, गाडी एकदम क्लीन होते त्याने. आणि आता आहे ना हर्षदने या मॅट वगैरे ना, या मॅट वगैरे सुद्धा एकदम प्रॉपर मस्तपैकी धुवून पुसून ठेवलेलं आहे. आता त्या वाळल्या ना की त्या आपण गाडीमध्ये टाकायच्या आहे. हे वाळत आपण याच्यावर घालायचं का गाडीवर? असं नाही वाळणार त्या. इकडे हर्षद, ही धुतली का तू? मी अशा वाळत घाल.
ती पण घालते याच्यावर टाक आणि बारक्या बारक्या आपण इथे उभ्या करू अशा.
आपल्या मोठ्या गाडीवर ठेवलं तरी चालेल.
नको, मोठी गाडी परत खराब होईल. स्कूटीचं काय नाही, स्कूटी पावसाने साफ होऊन जाईल. सर्व काढलेले ना
हे दोन समोरच्या, हे मधलं आणि हे त्याच्या मागचं.
त्याच्या मागचं आहे. तर बाहेरून सुद्धा आहे ना यांनी फक्त वरच्यावर आहे ना गाडी वगैरे पुसून घेतलेली, कारण की पाऊस वगैरे आला ना की मग पाऊस कसा आहे ना थोडेफार थेंब येतात आणि परत गायब होतो, तर मग त्या गाडीवर आहे ना अशी घाण सर्व चिपकून राहते. आज बाहेर एवढा आभाळ आलेला आहे ना, त्यामुळे एवढी गरमी होते म्हणजे ना असं दमट वातावरण झालेलं आहे, एकदम घाम असा निघतोय अंगात, म्हणजे मधल्यामध्ये असा चिकट घाम येतोय. त्यामुळे ना आज असं विचित्र होतंय, करमतच नाही बिलकुल. स्कूबूला सुद्धा करमत नाही, तर ती कोणी आलं ना की लगेच त्याच्याजवळ येऊन बसते. अ पिल्लू बोर झालं तुला, बोर झालं. कुठे आहे तोंड तुझं? तोंड तर दाखव, तोंड दाखव, लाजती ती. तर आता आहे ना ते जे व्हिडिओ नसतो का एक असा, हे बघा हा असा व्हिडिओ नसतो का,
हे बघ
हा याला नाही जमत, पहिले जमत होतं पण आता जमत नाही.
आता विसरला रे, ते कसं आहे ते?
अरे तो काय करतो इथेच थांबवतो, हे जे त्याने असं टाकलं ना तर तो इथेच थांबवतो.
तो डोळ्यात नाही टाकत आहे ऋषी.
हा हे तो इथेच धरतो. थांब, हे बघ काय करतो, असं टाकतो आणि हे इथेच धरतो, हे इथेच धरतो आणि नंतर आहे ना इथं दाब ना, इथं मानेनी, आणि हे असं गोल फिरून टाकतो, असं करतो तो.
हा
ट्रिक आहे ती.
अरे ट्रिक येत होती मला ती ट्रिक.
तसं नाही, इकडे हात हात ऋषी हात उलटे कर.
अरे घेसान गुतन गावाचं. हा केलं केलं केलं.
हे बघ आता असे करतो तो.
तुम्ही पण करा, चला चला, कोणा कोणाला येतं? आता तर सगळं गोल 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 गोल. नाही जमलं, राहू दे, राहू दे. ओली ओली ओली, हा बस हा बस, ओली ओली.
हा जमला जमला जमला.
आता ऋषीने ना मोठी गाडी एकदम भारी साफसफाई केली आणि आता छोट्या गाडी.
नाही, ओमने आणि संकेतने केली, पण त्यांनी अर्धवट केली, राहिलेली मी केली.
हा ते दाखवलं होतं आम्ही केली, त्यांनी केलेली. हर्षदने त्याचं काम एकदम प्रॉपर केलेलं होतं. ते खालचं ते मॅट नाही का लगे घासून काढू का म्हणे, म्हणलं नको एवढं कशाला.
मग तेच कोण नाही केलं रे भाऊ प्रॉपरली.
ए नाही, त्याने पण पुसलं, याने पण बाहेरचं बाहेर काहीतरी पुसलं.
मग ओमने
मग ते खालचं
त्यांना काय पुसलं काय माहिती, मग काय पुसलं रे कॅमेरामॅन?
बाहेरच पुसलेलं, पण ते नॉर्मल नॉर्मल पुसलेलं आणि हर्षद पुसत होता.
संकेतने मधून साफ केली होती. आता आहे ना ऋषी त्याची बाईक सुद्धा साफ करून ठेवतोय, कारण की तो चार पाच दिवस नाही, चार पाच का रे तीन चार दिवस नाहीये.
तीन दिवस
सो ही गाडी ना मस्तपैकी पुसून वगैरे तिला झाकून ठेवू.
माझी बॅग भर.
हो हे स्वराचं काय झाली हा गाणं म्हणायला लागली स्वरा.
ए ए स्वरे, ए गप्प बसती का? काय गाणे म्हणतीये?
भिंगोटा येतो भुंग करतो नुसता. तर आता ऋषीला अहमदाबादला जायचंय ना, तर त्यासाठी ना मला त्याने सांगितलेलं की बॅग पॅक कर, त्याचे जे प्रोडक्ट्स त्याला लागतात ना, सो ते मी आता काढते एका साईडला आणि ते बॅग मध्ये भरते. नाही त्याची उंदीर, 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 अरे शपथ, उंदीर आहे घरात. आई, आई, भैया आवाज पण जाणार नाही. आई, उंदीर आहे खाली, लवकर या, लवकर या. ती घुसन कुठं? आपण त्याच्यावर लक्ष ठेवतो उंदरावर. पाल पण घुसली यार तिथे, पाल पण आहे इथे, उंदीर पण आहे. या हे बघ, या रूम मध्ये उंदीर आहे. होता ना? परत मला येड्यात काढता की नव्हता नव्हता नव्हता.
हो होता.
तिच्यावरून तसा गेला, तिच्यावरून तसा पडला आणि मग खाली गेलाय.
तिकडे गे तिकडे गेला.
यार सगळ्या कपड्यांची वाट लागणार आहे. ऐ, पागल येडपट.
कुठे उंदीर?
इकडे हे बघ ना, आम्ही इथे झोपतो आणि हिच्यावर उंदीर. इथून असा गेला, तिथून तसा पडला, इथून असा पळाला, परत खाली पडला. आणि कुठे गेला काय माहिती, आता खाली गेला. आज तू काढ अरे हो कपडे सगळे हे करल तो.
स्वराला पाठव तुमच्या, स्वराला पाठव, स्वराला घे तर स्वराला पाठव.
बघ ना, म्हणून उंदीर पाय बरोबर. बाई उंदीर बघ, उंदीर बघ, तिथे उंदीर आहे का बघ बरं, मला सांग उंदीर आहे का तिथे? बघ ना, उंदीर घाबरती का?
तीच घाबरती.
नशीब कशाला तरी घाबरते तो.
फार कुठे गेला?
लाल टमाटर म्हणायला लावतील ते बघ.
हा?
हा टमाटर.
आहा टमाटर म्हण बरं, आहा टमाटर.
आता काय घुसतोय छोटी
आता फोन पाहिला लाल. म्हणून मी ना ते जाळीवाला बास्केट घेत नव्हती, कारण की मला माहिती आहे ना त्याच्यात उंदीर घुसतो. सर तिकडे ते आजी जवळ खाली घुसलाय तो उंदीर याच्या खाली.
एक काम कर, फक्त तो पॅड राहतो ना तो आण,
तू कुठे ठेवून देऊ आणि?
खाली ठेवून द्यायचा, इथे याच्या खाली ठेवून दे,
खाली याच्या. हा, त्याला चिटकत उंदीर
हो का?
ती त्याला चिटकून जातो तो.
पण मग त्याच्यावरच कस काय जाईल तो? त्याच्यावर गेलाच नाही तर काय?
जातो.
अगं त्याचा वास असा राहतो ना का तो डायरेक्ट त्याच्यावर जातो.
हा. हो का?
हम्म.
ठीक.
हे बघ ना कशी नाचती ते याच्यासमोर, तिला वाटतंय व्हिडिओ काढणे, ते बघ त्यासमोर नाचते.
आहा, आ टमाटरवर नाचा, आ टमाटरवर नाही.
पिल्लू
सॉक्साच्या वासाने तो उंदीर नाही.
ती गा गाणं म्हण बाळा, मम्मी की रोटी गोल गोल म्हण.
हा सॉक्स जेव्हा सांगतो मरून जाईल.
हा ना, मग तेच म्हणलं कस काय जिवंत आहे अजून.
थांब ना थांब ना थांब ना थांब ना, उंदीर येईन बाहेर, तिथंच थांबतो.
ए, ए, ए.
हा गेला गेला.
गेला गेला गेला.
ते झाडू कुठे गेला?
तिकडे तिकडे तिकडे
अरे
बाहेर गेला बाहेर गेला,
माग.
कुठे गेला?
इकडे गेला इकडे. स्वरा स्वरा तिने कडी लावून घेतली ती मधून.
इथं उभी राह, इथं उभी राह, हलू नका.
कुठे गेला रे?
इकडे गेला बरं, ही बाजू बघ तू.
कुठे गेला?
इकडे दिस तो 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 त्याच्या मागे तो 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 त्याच्या मागे तो ते बघ तो
अरे काय, मी मला मी पाहिलं ना तो
थांबा थांबा थांबा, मला तिकडे जाऊ द्या. म्हणजे कसं शूट घाबरत नाही मी, मला पाय खाली आला तर असं होतंय त्यामुळे.
भाई पण किती घाबरत.
ते बघ ते त्याच्या मागे तो.
ऐ, बापरे, हे बघा आता आहे ना फायनली उंदराला पकडलेलं आहे आणि तो जिवंत आहे आणि आईने त्याला झाडूवर धरलेलं आहे. तुला भीती नाही वाटत आहे का?
तेच काय भीती वाटणार ते काय कर कस काय इंदर बरं.
हातावर येईल ना तो. ओ my, खाली आव.
स्वरा हे बघ, फोन मागशील का?
स्वरा ते बघ उंदीर.
मागशील का फोन?
फोन मागशील का आता?
सॉरी म्हण, सॉरी म्हण.
फोन मागशील का? सॉरी म्हण.
फोन मागितला की ते उंदीर जवळ सोडायचा.
काय कर, पेटीतच ठेवते याला आता, लॉक लावून थांबतो अंगावर चढायला.
तर ऋषीची मला बॅग भरायची होती ना, तर ती मध्येच राहून गेली, कारण की उंदीर दिसला होता आणि उंदीर दिसला म्हणजे मी तर सर्व विसरून जाते, काय चालू आहे कुठे आहे मी सर्व विसरते, कारण की मला खूप जास्त भीती वाटते उंदराची. तर आता त्याचे प्रोडक्ट जे आहे ना ते मी काढलेले, हे मॉइश्चरायझर आहे, सनस्क्रीन आहे, ही आय क्रीम आहे आणि रोल ऑन आहे, हे त्याचं काय सिरम आहे आणि पावडर बस. आणि कंगवा तर गाडीमध्ये असतोच त्याचा एक. तर या वॉश बॅगमध्ये ना त्याचे सर्व मी प्रोडक्ट टाकलेले आहे. मला नाही वाटत त्याला अजून काही लागत असेल. फेस वॉश आणि एक साबण सुद्धा टाकलेला आहे. आता ही वॉश बॅग आहे ना मी या मोठ्या बॅगमध्ये टाकून देते आणि अजून काही राहिलंय का ते बघते. काय ना ऋषीला जायचंय, सो तो आहे ना एकदा त्याचे खाद्यपदार्थ खातोय, कारण की याने ना आमच्यासोबत जेवण नाही केलेलं आहे, तेव्हा सुद्धा फक्त ऑमलेट खाल्लेलं आहे आणि आता सुद्धा तो फक्त फ्रुट्स खातोय. हा का असा मार्का म्हशीवानी बघतोय?
माझा ब्लॉग घे म्हणलं होता.
हो का, जाऊ दे ना, तुझं माझं काय करायचं. एक सेकंदासाठी कसं वाटलं माहिती का, हे तू असे कलर केलेले आहे ना, मला वाटलं टकलंच पडलं तुझं इथं.
अरे गाडीवर लाईट बघा इकडे, <laughs> म्हणजे लावायचा नाही तो तसा इलिगल आहे, मी फक्त लावून दाखवतोय आपल्याकडे आहे तर.
दाखव दाखव काय.
ते बघ <laughs> सेम वाटते की नाही?
अरे सेम तसंच वाटायला,
कसं पण कसं पोलीस सारखं का?
हा काय हा हा ना हम्म सायरन लावून दिली त्याला की हा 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 हा
सेम दिसतंय ना, भारी. वँग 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 वँग. याला आहे ना लय जायची हौस आहे, जाय बर तू एकदाच कुठतरी ये मग फिरून त्यांच्यासोबत.
बसलं मला येऊ द्या.
हा
मला बी ना हो.
एल बी जायचंय का? तू बी पैसे दे बस.
सायरन लावून दाखवतो मी तुला.
अरे तुम्हाला दहा वाजता निघायचं होतं, अजून तुमचं कशातच काही नाही. अशी काय प्लॅनिंग आहे तुमची एवढी फुसकी पासकी?
ए उतर रे भावा, आमची प्लॅनिंग जरा कच्ची आहे. संकेत
संकेतने काय पोरीच्या पलीकडे एवढी मोठी बॅग घेतली दोन दिवसासाठी,
नाही का त्याची नाही, ते ओमची आणि त्याची दोघांची मिक्स आहे
हा,
तरी पण दोघांची एवढी मोठी बॅग.
आणि माझी
ती बॅगच मोठी आहे रोहित, त्याच्यामुळे मोठी वाटती.
याच्यात आहे.
अरे मग एवढी मोठी नाही घ्यायची बॅग.
बॅग नाही ना मग.
मग घरी थांबतो काय?
पिशे घे बाजारचे.
मग एक काम करत घरी थांबतो काय?
घेऊन जा ना तुम्हाला कोणा गाडी.
आशिषने दिली असती त्याची बॅग तुला, पण तो देणार नाही.
बाजारची पिशवी घ्यायला.
तर आता ऋषी ते चालले, बाय बाय ऋषी.
बाय बाय, मी एकदा गाडी मोकळी करून घेतो ना इकडे.
किती धावपळ करतो. मी ब्लॉग चालू केला ना की त्याला सगळे काम आठवतात. Bye bye.
चल Aarohi, bye bye.
आता तू जाशील तर करमणार नाही तीन चार दिवस.
Karmal Karmal, all the best, wish you very very all the best. चांगले ब्लॉग कर, चांगले व्हिडिओ कर, मला मेसेज कर, माझे पण ब्लॉग नक्की बघ. आणि काही तुम्ही सुद्धा ब्लॉग बघत चला माझे, कारण तुम्हाला भेटणारे ब्रँडेड स्मार्ट वॉच माझे ब्लॉग बघितल्यावर. आणि अरे हा ठीक आहे, ते पण चॅनल आपण लवकरच अनाऊन्स करू.
माझे पण बघितल्यावर. येस
काहीतरी वेगळं गिफ्ट देऊ आपण आपल्या ह्या ह्या युट्यूब चॅनलच्या सबस्क्रायबरसाठी.
येस येस येस, नीट जा आणि तुमचा प्रवास सुखाचा हो, असंच म्हणता ना?
स्कूबीला पण बाय बाय सांग माझा. येस,
Happy journey.
Bye bye.
आता ऋषी आणि ते गेलेले आहे आणि आता वाजलेले अकरा साडे अकरा. सो मला पण खूप जास्त झोप येते, तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.